MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मौजे चिवरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमाने उत्साहात साजरा. बिभीषण मिटकरी, तुळजापूर तालुका प्रतिनिधी. मौजे चिवरी, तालुका तुळजापूर येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते सुभाष हनुमंत चिमणे यांच्याकडून शैक्षणिक शालेय साहित्याचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव आर एस गायकवाड यांच्या हस्ते शाळेच्या मैदानावर जाहीर कार्यक्रमात वाटप करण्यात आले. यावेळी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेचे अध्यक्ष अविनाश जाधव तसेच प्रमुख पाहुणे आर एस गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक राहुल मसलेकर सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अनुष्का मनशेट्टी मॅडम, अंगणवाडी कार्यकर्ती लक्ष्मी मेंढापुरे व श्रीमती कल्पना शिंदे, आशा कार्यकर्ती श्रीमती राजश्री कांबळे, गावातील प्रतिष्ठित शालेय शिक्षण समितीचे सदस्य बबन शिंदे, दीपक बनसोडे, कांचन चिमणे, शीतल कांबळे, शरद निकाळजे, अनंत बनसोडे, बाळू चिमणे, राम वाघमारे, राम कोरे, युवराज साखरे, चेंबज साखरे, सचिन शिंदे, सुकेश झांबरे, बालाजी शिंदे, सुदर्शन मुळे यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. आर एस गायकवाड यांनीही मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आर डी मसले यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही एस सोनटक्के सर यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मानण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील शिक्षणप्रेमी अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.